नमस्कार, माझ्या लेटेस्ट blouse design by Usha Ahire या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण अशा प्रकारे कटवर्क डिझाईन आखून घेतलेली आहे अस्तरवरती आणि त्या पद्धतीने आपण कटिंग करून घेतोय. तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यात आपली कटिंग झालेली आहे. आता आपण हातालासुद्धा तसेच कटवर्क देऊन व्यवस्थित शेप देऊन असं कटिंग करून घ्यायचं अस्तरला. आणि जी आपल्याला पफसाठी जी डिझाईन करायची आहे ते 2.5 इंचावर घेऊन ते देखील कटिंग करून घेतलेले आहे. कॅनव्हास पेपरवर ती आपण असं ज्या पद्धतीने आपण कटिंग केलं आहे त्या पद्धतीने आपण कॅनव्हास पेपर लावून व्यवस्थित टीप टाकून घ्यायची कपड्याला आणि अस्तरला दोन्ही. अगदी कोण्यात आपण शिलाई करताना काळजीपूर्वक करायची. आता आपलं असं कापड पलटवून घ्यायचं आहे, म्हणजेच दाबटीप टाकून घ्यायची आहे आपण आता. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण व्यवस्थित असं पूर्ण दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्या आवडीनुसार आपण नॉड तयार करायचं, साईज आपल्या आवडीनुसार, आणि असे नॉड तयार करून झालेली आहे. आपण आता हाताला अशी पायपिंग करून घेतलेली आहे. विदाऊट कलरची जर पायपिंग केली तर अजून जास्त म्हणजे डिझाईन उठून दिसते, त्याच्यासाठी मी इथं ब्लॅक कलरचं यूज केलेलं आहे पट्टी, पायपिंग पट्टी. आणि अशी आपण जी पट्टी नॉड तयार केलेली होती त्याच्या अशा छोट्या छोट्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात नॉड टाकून असा व्यवस्थित शेप काढून घेतलेला आहे. आणि जे ब्रासोचा कपडा होता त्याच्याने आपण असं पफ तयार करून घेतलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता व्यवस्थित आपला पफ तयार झालेला आहे. बाहीचं व्यवस्थित मेजर घेऊन घ्यायचं आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून टाकायचा. अशा प्रकारे आपले दोन्ही स्लीव्ज तयार. आता आपण बॅक नेकसुद्धा त्याच पद्धतीने तयार करून घेऊया. असं अस्तर आपण कटिंग करून घेतलेले आपल्या शेपनुसार आणि ते कपड्यावर ठेवून व्यवस्थित अगदी कोणे निघतील अशा पद्धतीने टीप टाकून, अगदी कोण्यात टीप टाकताना दाब उचलून व्यवस्थित आकार द्यायचं. अशा प्रकारे आपलं पूर्ण गळ्याला टीप टाकून झालेली आहे. आता आपण अस्तर पलटवून घेऊया. अस्तर पलटवून झालेलं आहे. आता त्याच पद्धतीने आपण दाबटीप टाकून घेतोय. दाबटीप टाकून झालेली आहे. आता कमरेला देखील टीप टाकून घेऊया आपण व्यवस्थित.
तिथं आपण कंबरपट्टीही लावू शकतो, पायपिंग करायचं असेल तर पायपिंगही करू शकतो. आता इथं मी जस्ट पायपिंग केलेली आहे, कारण मी हाताला पण पायपिंग यूज केली, त्याच्यासाठी मी कमरेला आणि मागच्या गळ्याला देखील पायपिंग ब्लॅक कलरची लावणार आहे. आपले पायपिंग पण लावून झालेली आहे. आता आपण टक्स घेऊन घेतले आणि अशा प्रकारे आपला गळा तयार झालेला आहे. आता अशा तिकडं आपण ऑरेंज कलरच्या पट्ट्या तयार केलेल्या, आता इथं आपण बॅक नेकला ब्लॅक कलरच्या पट्ट्या तयार करूया. आपल्या आवडीनुसार लहान मोठे साईजच्या आपण पट्ट्या लावू शकतो असं तयार करून. आता पूर्ण पट्टी जॉईन करून घेते. आपल्या पूर्ण गळ्याला ब्लॅक कलरच्या अशा आपण पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. इथं आपण पोटली बटन देखील लावू शकतो. आता आपण पुढच्या गळ्यासाठी अशी क्रॉस पायपिंग पट्टी काढून घेतलेली आहे आणि पुढच्या गळ्याला देखील आपण अशी पायपिंग पट्टी करून घेऊया, कारण आपण मागच्या गळ्याला देखील पायपिंग पट्टी लावलेली आहे आणि कमरेला सुद्धा आपण पायपिंग पट्टी लावून घेतलेली आहे. आणि आता फ्रंटला पण आपण पुढच्या गळ्याला असं पायपिंग पट्टी लावून घेऊया. अशा प्रकारे आपली पायपिंग पट्टी लावून झालेली आहे. आता आपण ब्लाऊज फिटिंग करून घेऊया. तर आपलं ब्लाऊज फिटिंग करून झालेलं आहे. तुम्ही साईडला पाहू शकता की ब्लाऊजचं फायनल लुक खूपच छान वाटत आहे. तर नक्की ट्राय करा.